आणि बीडमधनं मोठी बातमी समोर येते. बीड जिल्ह्याला पावसानं अक्षरशः झोडपून काढले. बीडमध्ये अतिवृष्टीमुळे अनेक गावांचा संपर्कही तुटलाय. तालखेड ते माजलगाव रस्त्यावरील पूल पाण्याखाली गेलाय. सिंदफणा नदीला पूर आलाय, त्यामुळे नांदूर हवेलीसह खामगाव दिंडे वस्तीला पाण्याचा वेढा पडलेला पाहायला मिळतोय. गावामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे अर्थातच प्रचंड प्रमाणात पूरस्थिती कशा पद्धतीनं विदारक होत चाललेली आहे त्याची ही थेट एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. आणि सध्या नांदूर हवेलीला हा पुराचा प्रचंड वेढा पडलेला आहे. पुराचं पाणी गावागावांमधनं शिरलेलं आहे. शेतांचं प्रचंड नुकसान आणि घराघरातनं सुद्धा पाणी शिरलंय. आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
बीड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नेमकं काय झालं हे विदारक चित्र आपण ड्रोनच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपण सध्या सिंदेफळ नदीच्या बाजूला असलेल्या या गावात आहोत, ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे आणि या पूर परिस्थितीमुळे अक्षरशः गाव पाण्याखाली गेलेलं आहे. ही सगळी परिस्थिती बीड जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि सध्या या गावामध्ये अनेक घरांमध्ये जे आहे तर पाणी शिरलेलं आहे, मोठ्या प्रमाणात हे पाणी शिरलेलं आहे. काल रात्रीपासून बीड जिल्ह्यातील अनेक भागात मुसळधार पाऊस होतोय आणि या पावसामुळे अनेक गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. नदीचं पाणी जे आहे ते गावात शिरलेलं आहे, त्यामुळे अन्नधान्य असतील ते वाहून गेलेलं आहे आणि शेती देखील पाण्याखाली आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आपण सध्या या नांदूर हवेली या गावात आहोत आणि बाजूला असलेल्या खामगाव दिंडे या वस्ती या दोन्ही ठिकाणी ही सगळी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. सिंदफणा नदीला जे आहे तर पूर आलेला आहे आणि या पूर परिस्थितीमुळे आपण हे व्हिज्युअल मधून बघतोय, सिंदफणा नदीला आलेलं हे भयावह पूर परिस्थिती आहे आणि या नदीने आता पात्र सोडलेलं आहे आणि त्यामुळे गावात अक्षरशः पाणी गेलेलं आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. चारा वाहून गेलेला आहे, शाळामध्ये पाणी घुसलेलं आहे, घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे आणि या पूर परिस्थितीमुळे प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. काही शेतकरी आपल्या सोबत आहे, या शेतकऱ्यांशी आपण बोलून चर्चा करूया. काय परिस्थिती निर्माण झाली सगळी गावात?
सर, परिस्थिती एवढी बिकट आहे कालपासून, म्हणजे परिस्थितीला म्हणजे हाताच्या बाहेर परिस्थिती गेलेली. पूर परिस्थिती इथून 2 किलोमीटर नदीचं पात्र आहे आणि ही धार इथून पडलेली सगळी आणि पूर्ण जमीन खरडून गेली, गुरढोरं वाहून गेले, अन्नधान्य भिजलेलं आहे आणि पूर्ण माणसं काही अडकले होते रात्री. कलेक्टर साहेब आले, गेवराई विधान.
पण आता सण तोंडावर आहे, दिवाळी दसरा सारा कसा साजरा करावा? डोळे समोर लेकरांना काय घेऊन देणार?
शक्यच नाही, शक्यच नाही. सण साजरा करणं शक्य नाही काहीच. म्हणजे परिस्थितीत नाही राहिली, पूर्ण खडून गेले. फक्त आता शासन काय मदत करेल त्याच्यावरच काय तर काय म्हणजे शासनाने मदत करावं.
बरं, कसं जगावं शेतकऱ्याने? दरवेळेस काही ना काही, कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, काय भयंकर परिस्थिती आहे.
हो, भयंकर म्हणजे ह्या शेतकऱ्याची परिस्थिती असते असती की कधी कोरडा दुष्काळ आहे, कधी ओला दुष्काळ आहे. आता तर 15 दिवसामध्ये हे 3 वेळेस पाणी पात्र सोडून नदी वाहते, पूर्ण जमीन नाही, पीक नाही राहिलं, कोणतंच पीक नाही राहिलं. तर शेतकऱ्याची बिकट परिस्थिती, खूप बिकट परिस्थिती. आणि पूर्ण आता गावात पाणी शिरलं, गावात आता घरांनी पाणी शिरलंय, अन्नधान्य भिजलंय, आतून आत नुकसान आहे. आज म्हणलं तरी लिहायला कपडा नाही, खायला धान्य नाही आणि लाईट पूर्ण बंद आहे, सगळं पूर्ण पूर्ण विस्कळीत झालेलं आहे.
म्हणजे पूर्ण जनजीवन विस्कळीत झालं.
जनजळीवर विस्कळीत, डिप्या बंद, लाईट बंद, सगळं कोणतं आता पाणी जर आलं लाईट सुद्धा नाही, कुठं रात्रीच्या काही दिसत नाही, फक्त सावध राहावं लागतंय, सतर्क राहावं लागतंय, पण लाईट नसल्यामुळे काही दिसत नाही, काही नाही, काही नाही.
बरं, नक्कीच ही सगळी परिस्थिती आहे. नांदूर हवेलीमधली हे गाव आहे आणि या गावातील ही सगळी विदारक चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. प्रचंड असा पाऊस या गावात झालेला आहे. माझ्या गुडघ्यापर्यंत आपण बघू शकतो पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. कालपासून या गावात वीज नाहीये, अनेक घरं पाण्याखाली गेलेली आहे आणि लोक अक्षरशः रात्र जागून काढतायत, कारण बाजूला असलेल्या नदीमधून कधी पूर परिस्थिती मोठी निर्माण होईल, गावात कधी पाणी शिरेल आणि या सगळ्या परिस्थितीमुळे जे आहे तर प्रचंड असं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. शेतकरी जे आहे तर आता चिंतेत आहे की दिवाळी दसरा सारखा सण कसा साजरा करावा आणि आता प्रशासनाकडे या सगळ्यांचे, या गावकऱ्यांचे असतील, शेतकऱ्यांचे आहे नजरा लागलेल्या आहे. आता सरकार काय मदत करतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Mohsin Shaikh, NDTV, Beed.